असो. राजाने सांगल्यानी ही सगळी शेती तुम्ही करा. अशीच आम्ही फिरावतो ऐकल्या. फिरता फिरता काम धंदो काही नाही होतो. राजांचो सेवक गावलो आणि तो सांग लागलो, अगे बाई खडे फिरतात तर उतला काम धंदो शोधतो. काम धंदो शोधता शोधता तो म्हणलो, काही काळजी करू नका, तुमका काम धंदो होय मा राजांकडे मी तुमका घेऊन जातो, राजा तुमका काहीतरी काम दितले. राजांकडे गेलो बाई, राजांकडे गेलो आणि सगळा काय ता सांगला, आमका उतला काम धंदो काय नाही असा. राजा म्हणायला लागले, काही काळजी करू नका, या सगळा शेत दिसता आपला, ही सगळी शेती तुम्ही करू भाई, काय गावातला भात सगळा लागी करून ठेव भया. पुन्हा बाई कामाक सुरुवात केली. माझे कारभार इथे आवशी बापाशी यदा मोठा लांबलचक नाव ठेवला, नाव त्यांचा गंगाराम. गंगाराम शेतकरी ऐकल्या. आणि लगीन झाला तेव्हा माझाही नाव बरं ठेवल्याने, लगीन झाला तेव्हा नाव घेत वासंती वासंती वासंती. थोडे दिवस बरा वासंती म्हणून नाव घेतल्याने आणि तिलसना सोरो खाऊन इलो, गो वासक्या गो वासक्या गो वासक्या करीत राहू, नाव कधी धड घेणार नाही. आता कसा घेण्यात सुद्धा काहीतरी पद्धत होई नको. ह्याचा सकाळ होणार नका, दोनपार होणार नका, तीन साल होणार नका, बक्षीस तेव्हा ह्याचं नाव हा काय होणार सांगताय माका सांगा. ह्याच्या ह्या सोऱ्याक कंटाळा मी या माझ्या झिलाभरान मायरात ठेवलोय. ह्याच्या सोरेपायी आमच्या रोज घरात भांडणा, तीनसना इलो काय भांडणा, दोनपारी भांडणा, काय होणार ह्याच्या बरोबर संसार करतले माका सांगा. असं ह्याने माका त्रास दिल्या. ह्याचा कसा ह्याची दिवसाची कुडी ऐकल्या आणि रात्रीची मुडी. होय देवा शपथ खरं सांगतोय. कसा वहिनी घरातला कोणाक सांगायचा नसता, पण येई लोकांना सगळा सांगायचं लागता. आता याची दिवसाची कुडी कशी आता सांगा. ते दिवस काय सांगलो, ह्याचा सगळा भात मारला, सगळा एका गावात जडे तडे पडला, त्या उरला गावात सगळा लागी करून पुडी करून ठेवला. म्हणून आमचो तो शेजारी गुरु, ते गुरुक बोलयलं, उतला बाबा तुका काहीतरी देऊया, काळजी करू नको, रिकामी धाडूचो ना. म्हणून गुरुक बोलयलं. गुरु काय माझ्या भावाचोच दोस्त हा. दोघांनी पेटाय पेटाय पेटायले. पहिला थोडासा वाट तळ परिसर गावात परत येईल. तवसर यांच्या हातात मटकूळ होती आणि मग जशी दोघं तयार झाली तशी यांची मटकूळ लागली पडा.
यांचीच मटकूळ झाली ऐकल्या. आणि त्या गावात खेळता खेळता माझ्या भावाने जास्त सोरो घेतल्या. गावात खेळता खेळता त्या कुडियरच गुटली केली आणि त्याच्या पुढे तो गुरु काय सांगशील, हे कुडियत गुटली केल्या आणि हो मटकोण आपला वरती गावात टाकता, मटकोण आपला गावात टाकता. हे का दाखवून ठेवल्या. मी आपला इल उतला वाईट काहीतरी भाजी भाकरी यांका देऊ होई पुन्हा बेगीन बेगीन इल गुरु खालते आपलं झळ पाडतात, पण ह्या आमचा खय रातान माका दिसना. उतला ह्यो गेलो तरी खय मगे माका साधारण अंदाज दिलो. बघलंय तर ह्याची काय मटकूळ जाग्यार गावात सगळ्या गावात उचललं. बघलंय तर ह्याची थंयसर पुडी झाली होती गावात. जपनाय बाय बाहेर काढलं आणि याच्या तिनसाला याची मुडी कशी. आता सगळा भात कापला, वाऱ्या बिऱ्या देऊन झाला. वाऱ्या बिऱ्या देऊन झाला तर आता मुडिये बांधू होय ना. मी आपला हाडून हाडून त्या मुडियेत भात वततोय. ह्यानी वाईट काय कडाव केलेल्या ह्याचो काय तोल जायना. ह्यानी मुडियेतच घुसली गेली. फुलांची अशी मुडी जातात. हेका सांगात गेला काय ऐकाचो नाही. कुठला सोरो घेऊ नको, सोरो घेऊ नको, सोरो घेऊ नको, माका मारून धावतो ऐकला. आणि रोजचा आमच्या घरात कीर्तन. उन्हाळ्याच्या संसाराचो कंटाळो येलो. माका भय किती दिसता. ह्यो रोज सोरो घेऊन घुमशान घालता. ह्या जर कोणला राजांका सांगल्याने तर राजांका कामावसून काढून टाकतील. म्हणून माका भय दिसता. हेका त्याचा काय ना इल्लो दिवस नुसतो सोरो घेता. तुमच्याकडे बाये बरा असा वर्षातून एकदाच नागपंचमी असता. आमच्याकडे बघल्यात तर रोजच नागोबा डोलत असतात. असं हेनी माका कंटाळा आयला. ह्याच्या संसाराचो वैताग इलो. नको तो संसार असो वाटायला लागलो. आता बघा सकाळी वाट धाडून दिल्या वाट काहीतरी काम करतो होणार. अजून ह्याचो काही पत्त्या नाही. भाजी भाकरी हाडलं आता केवळ येता तो बघूया. पण वैतागले रे देवा, ह्याच्या संसारात वैताग. खरंच देवा शपथ वैतागले. माका वैताग इलो ह्या संसाराचो, माका वैताग इलो ह्या संसाराचो, तुला वैताग इलो ह्या संसाराचो. खिशात नाही पैसो, खिशात नाही पैसो, खिशात नाही पैसो, संसार करताले कसो, संसार करताले कसो, संसार करताले कसो, वैताग इलो ह्या संसाराचो. माका वैताग इलो ह्या. पाच फाटे उठलो, पाच फाटे उठलो, पाच फाटे उठलो आणि वाटे का लागलो, आणि वाटे का लागलो, आणि वाटे का लागलो. वैताग इलो संसारातून, वैताग इलो ह्या संसारातून, वैताग इलो ह्या संसारातून. खिशात नाही पैसो, खिशात नाही पैसो, खिशात नाही पैसो, संसार करतलाय कसा, संसार करतलाय कसा, संसार करतलाय कसा. वैताग इलो ह्या संसारातून, माका वैताग इलो ह्या संसारातून, माका वैताग इलो ह्या. हे बघा ऐकल्या, आमचे शेजारी उदय सावंत, उदय सावंत यांच्यानी दिल्यानी. उदय सावंतांचा बरा करू, तुमचा बरा करू आणि आमचा बरा करू नये.
लागले सगळे जडे कडे बोमटाक लागले. गंगलो इलो, गंगलो इलो, गंगलो इलो. आवशी बापाची माका बऱ्यापैकी नाव ठेवले गंगाराम.
छाती फुटात, छाती फुटात म्हणजे.
राम काय माझ्या नावा काय नाही, तुझ्या ठेवलं माये ठेवले. राम माझ्याकडसून कधीच झापो नाही. सोनूच्या भानगडीत जर पडशात तर घुसमाटान मारतले. आवशी बापाची नाव ठेवल्याने गंगाराम. सगळ्यांनी माझो गंगलो मला केल्याने तुम्ही गंगलो म्हणा नाही काय आणि काय ते म्हणा, ह्यो गंगलो खरे भंगलो कोणाक माहिती आहे. सगळे लोक सांगतात गंगल्या सोरो खाऊ नको, रंगल्या सोरो खाऊ नको. पण मी म्हणतोय माझो पैसो आणि माझी अक्कल तुमच्या बाप्पासा काय जाता, तुमच्या बाप्पासा काय जाता. मी सोरो खातलय, मी पचयतलय. सगळा खरा पुणग्या दिले पण घरगुती म्हस काय दिसणार नाही. ही म्हस कडे आणखी काय सांगतलय नशिबाचे भोग माझ्या. लगीन केलोय वासंती वासंती काय या वासंती. अगो माझ्या पदरा बसंती बरी होती ती वासंती घाण गावली.
तेव्हा वापसीन ह्याच्या माझ्या हुमऱ्याची माती होर नेल्या. काय कर कसाव कर, पण ही नष्टाची घालून आलो पदरात घे. तेव्हा काय म्हणालो, माझा रतान तावलो रतान, ह्या रतान ह्या हळकुणाच्या गाठीत सरकून बांधून घेतलं आणि माझो मी निकाल करून घेतलंय. आणि मेला कडे या वासगिरा
हा इलो इलो आवाज ऐका घेता खडे सुनील.
वासगिरा
हो सावकाश सावकाश सावकाश. झेले खेका मारता, झेले खेका मारतास
अगो हेले मारतय ते माका हातीन धपकायतय.
तर
माका एक सांग, माका एक सांग, आवळ्याच्या फांदयेर आवळ्याच्या फांदयेर जर सागवान तो न घसटलो तर काय जातला?
धपकावला काय ता हा चिरडतलो.
ह्यो सागवान आणि मी आवळो
होय होय आवळो. अरे तुझा आवळा गावात चाललो होय, तो सरळ घेऊन ठेव.
म्हणतो आवाज दिवताय नाही.
गावात घेऊच ना.
हो,
धनकुली कशी आली तुझी धनकुली?
माझी माझी धनकुली जाऊ नये.
होय जाग्या रावा जाग्या रावा हलतात किती
मी वाकडो जाणार आहे.
वाकडो जाणे
तुका माहिती आहे माका वाचाचो त्रास हा.
हा घेतलंय काय तुका वाद जाता, तुका आकडी भरता
आणि आणि माका संधिवात झालो हा, संधिवात.
जातलो संधिवा.
या थंडीच्या दिवसात
आणखी काय काय जात सांगा घेऊचा नाही होताच खंय तर
मी हल्लय नाही, मी हल्लय नाही. तो सगळं ह्या जागेचो हलता,
जागे तो ही जागा हलता.
ही जागा हलता, मी हल्लय ना.
हा तुम्ही
मी कितके घेतले तरी हलत नाही.
नाही घ्या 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 सोरो घेत राहा. होय तो सोरो घेऊन घेऊन बघा जीवाचा काय ता केल्या, हाडाची काढा करून घेतल्या जीवाची.
काय हो,
कितकेला सांगलं तो सोरो घेऊ नको ना
ते येऊन जाऊन माझ्या सोऱ्या जाऊ नको.
सांगतलो काय
हो, मी सोरो कित्या खातोय, कित्या खातोय?
कित्या खातात काय वाईट असा सांगा कित्या खातात कितक्या दिवसा सोरो खायचा होता.
अगो हे जगात जो जो माणूस म्हणून जन्माला
हा हा
तो तो प्रत्येक माणूस फायद्याशिवाय पहिली गोष्ट करणार नाही.
हा कसले फायदे हल्ले, फायदे कसले हल्ले?
नाहीतर मी सोरो खातोय, वगैरे खातोय, फायदो फायदो असल्याशिवाय खातात.
हा किती किती खाताय तो सांग. सोन्याचो फायदो असा
सोन्याचा सुद्धा फायदो तुका माहिती नाही, मी पटवून दितलय.
कसलो फायदो काय काय तरी कसलो सगळ्यांका सांग.
सगळ्यांनी ऐका, खालते कुंड्यात कोण असतील त्यांच्यानी सडायला
जडे तडे भाता कापतात, कोण कोण लागी करतात, सगळी जण कोण गेला असत.
जास्तीत जास्त माझ्या सोरेकर भावाशीनू ऐका.
हा, त्या भावाशी का पहिला सांग, सोरेकर भावाशी
सोन्याचो पहिलो फायदो जेनी जेनी घेऊन सुरुवात केल्यान, जेनी जेनी सोरो खावक सुरुवात केल्यान त्याच्या अंगार अवाटातलो योकय कुत्रो जावचो नाय.
कसलो? हा, काय सांगतस का?
सांगते काय मी,
कुत्रो अंगार येऊचो ना.
सोरेकराच्या गजाली कुत्रो राहणं शक्य नाही.
कसो काय?
कारण सोरेकरान सोरो खाल्यान आणि आवाटातून फुगडी घालून सुरुवात केल्या,
कसला? हा, सावकाश तिया फुगडी घालता घालता पडशी.
आवाटातून झेले मारून सुरुवात केल्या, काय त्या कुत्र्याक काय वाटतला, त्या कुत्र्याक काय वाटतला, ह्या झले मारता आता लचांग जर आपल्या पडला तर आपणा कुळी मोठी जाऊ होईल.
हा, काय वाटताला? काय वाटताला?
कुत्रो आधीच पळ पळ पळतलो.
हे तुझे सोन्याचे फायदे बरे असत.
एकूच ना अजून हा दुसरो फायदो, त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा आणखी वाईट प्रमाण वाढेल, त्याच्या घरात चोरी जावची नाही.
तर दुसरो फायदो असा, हा, प्रमाण वाढयल्या चोरी जाऊची ना, सोरेकराच्या घरात चोरी जाऊची ना.
सोरेकराच्या घरात चोर जाणं शक्यच नाही.
ऐकाय तरी कशी?
कारण सोन्याचं प्रमाण वाढायल्यान तर काय झाला, खिशातलो पैसो सरळ जातलो.
हा, काय आता सगळं सपयतलो.
खिशातलो पैसो जरी सरलो तरी सोन्याची तलप काय त्याका जागा ठेवली.
हा, तीनसाना जाग्यार जातो तो.
मग काय करतलो, असलाला नसलाला घरातला होतो आणि सोन्या विकतलो, तो येऊन त्याचा काय काही होतलो.
काय करतो? ह्या बरोबर ह्या हैतात या पटण्यासारख्या सांगतोय, पटण्यासारख्याच सांगतोय. या काय केलं? माझा लगीन झाला त्या औषधापासून दाग दागिने घातलेले. योग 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 म्हणून त्या सोरेकराच्या कपाळ बांधलं. त्या सोरेकरान माडी बांधली आणि तिया सोडवलं.
तुझ्या बापाशी काय काय घातलेला तर मगे सांगतोय, पण तिसरो फायदो आहे त्याच्यापेक्षा आणखी प्रमाण वाढले.
हा, कसलो तिसरो फायदो? हा
एकाच्या जाग्यावर दोन, दोनाच्या जाग्यावर चार. एका येळेक सोरो खातलो तो सबन दिसाड्यात सोरो खायत रवलो, त्याका त्याच्या आवशीचा बाया घालूक नको, बापाशी तो माळ घालूक नको, आजियाच्या गजालीत तर रावकच नको.
हा, मारा घालू नको, माळ घालू नको, वाटावलो बाबडो. कसा काय?
कारण एका येळेक सोरो खातलो तो सबन दिसाड्यात सोरो खायत रवलो, आवशी बापाशी आजियाच्या आधी आपण वरट्यात.
कसला? हा, हेच रावतलो, जेवतो ना. शिरा पडो हेची काय हेचे सोऱ्याचे फायदे?
आता बरो फायदो कळलो, वाईट फायदो कळलो, सोरो खाणाऱ्यान ठरवू मी सांगायला
हे फायदे बरे आणले योग योग समजल्या.
काय रे, अगो मी काय काय हाडलंय बाहेर काढून दिनात नाही म्हणून सांग.
हा नको, बाहेर काढू नको, बाहेर काढू नको. मगासपासून शोधतो वाय धुतला पेच पाणी घेऊन जाऊचे. खयच्या कुंड्यात धुताल झाल्या
अगो तियाकडे पेज नाही तर तुझो इल्यापासून तुझो किलेस, तुझी रोजची पनवती माझ्यापासून माका लागी आणलं हो किलेस नावला समजलं.
तर माझा केल्यास मी पनवती मिया तिया जर घर जाऊन तर मी तुका बाह्याक बोलत नाही.
खाऊन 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 येता कोंबड्यासारख्या सुटलं
मिया मिया सुटलं. अरे मिया खातोय तर माझ्या अंगाक लागता, तिया खातोय का तुझा अंग तुका खाता
आणि माझ्या माझ्या जीवाचो साकटो साकटो बसायला.
सारखा टोबी बसैल.
अगो इल्यापासून माझ्या घरात तिया सगळं घुसून आईलंय घुसो.
हा मिया
बापाशी काय सांगूया, लक्ष्मीचा रूप म्हणजे माझा चेडू.
हा मिया लक्ष्मी सारख्याला सर
ही लक्ष्मी कैली अवदिसा तरी
मिया मिया ओरिसा होय, ती पेच पाणी गावता माझ्याला आणि माका ओरिसा म्हणतो
काय पाहिले भवाना कसा वागावया कसा वागावया
कसा वागा होया? जर तो भाऊ व्यवस्थित राहिलो तर बरं वाटतं.
मायेन प्रेमान चार घास पाहिले घालू
अरे इल्या दिसा तुझा नागोबा काय तुझ्या माया करत?
माझो नागोबा, या नागोबा शिवाय माझ्या संसारात मजा नाही.
हा मजा नाही.
तुका काय माहिती आहे?
तुझ्या किलेसा लागून झिलाक मी माझ्या मायाला भरण ठेवलं.
तुका मी सांगलं तुझ्या मोठेपणाक लागा होणार पोरात ठेवलंय.
काय सजाग नाही बरा केला भरण ठेवलंय का माझं केले बस हे दिसत काय हल्लय काय हल्लय बस हे दिसत काय काय हल्लय बरोबर नवीन नवीन तो जाणू हडत हे गाढव मारतोय का?
आता तुझं किलेच नको. काय हल्लंय का? भूक लागली, भूक लागली काय? नाही
बस बस
वाईल घेतोय, वाईल घेतोय.
घे घे घेऊच्याशिवाय तुझा असा काय तिया होयता घे आणि मी आपला तांबूऱ्यातला घेतो. हा अरे देवा देवा देवा, काय केलंय काय केव्हापासून शोधतो.
काय गेलं?
हा
हा वा,
हा ह्या शिरा शाकार नाही गेली बस मारता घेऊन लागलीस
हे हे पीळ करून राहिलं.
ते तुझ्या आजीच्या मनात
माझ्या आजी पीळ नुकत्या किती येईल?
मी किती देऊन जाय
माझ्या आजी नको कपाळावर दांडो मारतलंय.
जे
आलो तू
जमनीक लागलेला पाय आणि कपाळात दांडो मार. अरे लागतोय
ज्याला मी माझ्या लेकराच्या टाकून केंद्रित करून ठेवले तोच माझा वाहिनीमध्ये फणेंद्र, तोच फणेंद्राचा हे सारखा शोध घेतोय. पण नाही, पर्यंत मला माझा दृष्टिगोचर झालेला नाही नाही म्हणून हो वैन केव्हा खचून जाणार नाही. फणेंद्राचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी दिसताय ती लाल लाल विमानं, या विमानात या फणेंद्राचा शोध.
काय रे घप काय झाला?
कोण आहे खडे?
दांडो घे, काढू, दांडो घे, दांडो घे. घप काय झाला?
या विमानात माझा वैर नाही आहे.
कोण कडे आरडता हा?
होय, या ठिकाणी दिसताय ते विमान.
हरी
या
हरी हे तुझा तुझा बाप आवाज ना.
आवाज कुणाचा तरी शब्द माझ्या कर्णापटलावर
अरे कोण ही पात्रा खडे आराटतो?
कोणी असू द्या.
हो, उठा उठा बघ्या, उठा.
चल
उठायचंय उठायचंय.
ते माका सांग, या चौथीची पंचांगत फिरायचं काय माका उठायचं?
उठायला आणखी कसा उठू?
या माका असा जाग्यात उठवतय नाही, या माका माणसातून उठायचं नाही.
ते तुझं दानवटे काय रे? उठ.
आता
हात धरू सोवा घेता आणि हात धरू सांगतो.
हय
चल उठ, डावा हातात घे. नुसती धुमशान करता. सावकाश किरा बाबा रवलय उभो.
जमनीत फक्त पाय लागा होयो.
बरं असा मा.
या छाती माझी फोडत होय काय का?
अगे माया मागे ह्यो चोचीचो कोण इलो? कोण रे देवा ह्यो? हो
पूजा अंगा नाते कोणा उगीच अंगार जाऊ नको.
हो, काय हो
पाकरा खूप इल्ली ह्या बोलक्या पाखरू नको.
ह्या बोलता कसा?
हा कसा म्हणजे तोंडान बोलता
तसा नो इतकी पात्र बोलतात हो.
धारणी उंच काहीतरी भानगडा आमच्या बहुतेकां कोणीतरी लागला बॉम्ब
संशय योग लागलो. भानगडदा. अरे देवा!
सुनील प्रस्ताव वसंत आढळकर.
लागला बॉम्ब बॉम्ब
आमच्या शेजारी बाबू केरकर हे तो झालो बेगीना तुम्हाला. काय नाही काय नाही, तुम्ही पुढे जा, तुम्ही पुढे जा.
हयसर जागा जाणार ते कपाळ फोडून टाकतलं.
कोण आपण?
ए माका वळखाक नाही, माका वळखाक नाही.
मुळीच नाही. परिचय करून घ्यायचा.
नाव माझा गंगा राम.
काय म्हणालास?
राम काय माझ्या ओळखत नाही.
नाव आपलं गंगाराम असा असला तरी आपल्यात राम राहिलेला नाही.
अरे माका ना हा
राम नाही शोधू नको.
बोलण्याचा आशय काय आलं?
राम मी काय माहिती बाटले
बाटले
तो घेतलाय कायच गावतलो नाही तर गावात
म्हणजे आपल्याला ही सुद्धा सवय आहे.
सवय अशी आणि तशी काय मधी बंद केलेलं परत चालू झाला,
मला सांगा, हे नित्यशा तुम्ही प्राशन करता,
बंद केलेलं परत चालू झाला, परत चालू झाला, चालू झाला.
बंद केला होता, पुनश्च चालू केलं का म्हणून?
हा आता सगळ्यात तुका सांगा तुझ्या बाप्पा सुद्धा नाही
का तिथपर्यंत ताशी मारून टाकेल.
अरे मिया कित्या खाते माझा कर्म माका माहिती हा.
हम्म,
इल्लो गेल्लो माका येऊन कधी धपकायलो उचललो त्याच्यापेक्षा सुरो खालाय काय मांगा मागातला ना.
ठीक आहे. तुमचं नाव मला समजलं. मग गंगाराम मला सांगा, ही तुमच्या समवेत असणारी तुमची भगिनी की काय?
काय विचारल्या? बहीण उन्हान सांगल्या रे भावाची ये तुका ववाळतय, ये ववाळतय तुका भय टोकत्यात माका.
अरे हातीत धर
हा पेटाय पेटाय पेटाया मी असं घे नका पेटाया थोडा द्या, सगळा पेटावू नका.
आता तुझ्या पेटायतलं
माझ्यावर किती
तोंड तुझा खडेचा खडे आणि खूपच बोलायला लागला. म्हणून सांगतोय पुढे पुढे मुरडा नको मुरडा नको.
नाही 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 लांब राहतोय.
बहिणी सुद्धा माझी पाहिली बायल माझ्या लग्नाची माझी सबकी बायल.
काय ही तुमची भगिनी नव्हे, ही तुमची धर्मपत्नी.
मारा कपाळ मारा कपाळ चोचीर मारा.
बायल बायल माझी.
आलं ध्यानी. पण आता मी का म्हणालो तर तुमच्या देहाचं अवलोकन केलं आणि हिच्या जवळ जर का पाहिलं असेल ना, तुमच्या साम्यता दिसत.
कित्या कित्या त्याच्या जीवात दिया जाऊ नको, जीवात जाऊ नको.
म्हणजे
कारण कारण असा ह्या कसा माहिती आज तो नाही हुसको फक्त गावला का वडील हा वडील हा वडील हा
कोणतं कारण बोल. काय म्हणजे म्हणजे या तुमच्या पत्नीला कशाचीच काळजी नाही.
खाऊन खाऊन सुटला. आणि मी एकाच चावले आणि एकाच गाणं म्हणलोय.
ही नित्यशा व्यायाम करत असते, म्हणून हिची स्थिती काय तर
आम्ही कसले बाबा यापात नाही. माझा नाव माझा नाव
मुरडा नको मुरडा नको.
नाही नाही मुरडाच्या आधी सांगते.
अगो पाका बघ त्याची वारो घातल्यानंतर मरतल.
नाव विचारलं, नाव सांगतोय
नाव सांग.
बोल.
नाव सांगतोय वासंती वासंती.
आपलं नाव वासंती. या ठिकाणी काय करता?
काय
अंग हल्ला सुद्धा नाही आणि झेका मगी धरलं इथं.
आता मी जास्त हलायचं
अगो तुझा काम काय, तुझी मिळकत काय? हा त्या मिळकतीनुसार तरी अंग हल्ल.
काय करता या ठिकाणी?
माका एक सांग, आम्ही हयसर कामाक असू तिया आमच्याच जागेर येऊन आमका शाणेगिरी दाखयता, इतको शाणो कोण
कारण ठिकाणी मी आलो तो माझ्या वैराच्या शोधार्थ
कोण तिया? हा
कोणतो?
आणि वैराचा शोध घेत असते तुम्ही माझा मार्ग रोखण्यासाठी तत्पर ठरला.
हा
याच्यासाठी तुमच्या जवळ विनवणी करतो, यावेळी माझ्या मार्गातून बाजूला व्हा.
जरा लक्षात ठेव, आम्ही तुझ्या मार्गात येऊ नाही असू, आम्ही आमच्या जागेवर आमचा काम करतो, तेव्हा आमच्या भानगडीत तू पडा नको.
काय?
जैसून इलोय थैसून पाका पुढे.
वाटेत गंगाराम, आलो तो जाण्यासाठी पण जाईन तो केव्हा?
काय
यावेळी माझा उद्दिष्ट मी साध्य करून घेईन. याच वेळी या ठिकाणावर वैराच्या माघारी जाईन.
अरे जा, तुझ्यासारखी कितकी ठोका मी चिरडलं,
बरोबर आहे. मी असेल.
तुझ्यासारखी कितकी ठोका मी चिरडलं, या पाकाक मी काय भेट नाही.
ये!
ही पाका नाही जर धरून टाकलंय.
ये गंगाराम, आता यावेळी तुझ्या इथंच मला सामर्थ्य दिसून आलं. अरे ह्या वैनाक्याच्या पंखात केवढं बळ आहे, केवढं सामर्थ्य आहे, याची अद्यापर्यंत तुला कल्पना नसेल.
अरे कोण कोण म्हणून सांगतोय, कोणी तू बकरो जर तुका नाही केलोय आणि बकऱ्याची मान जर नाही मारतोय तर गंगा म्हणून नाव सांगायचंय ना.
मग मलाही पाहतोय कोणत्या रीतीनं हे सांग.
मिरवणी सांगतो मिशीवर, मिरवणी सांगतो मिशीवर, हा तुम्ही घ्या का मी हॉटेल आमच्या महाराजाचा पुरवला हॉटेल आमच्या महाराजाचा, हॉटेल आमच्या महाराजाचा पुरवला आधार, पुरवला आधार, पुरवला आधार. मिरवणी सांगतो मिशीवर, मी सांगतो मिशीवर, मिरवणी सांग.
ब्रह्म दिसे
माझा
ब्रह्मा दिसे उघडे, ब्रह्मा दिसे उघडे, ब्रह्मा दिसे.
माझ्या.
एकची धारा झाला कपडे, एकची धारा, एकची धारा.